नमस्कार, कशा सर्व? माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. चला तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे पुलाव भात बनवायची रेसिपी दाखवणार आहे. तर बघा, मी इकडे तांदूळ घेतलेले आहेत, बासमती धुवून घेतलेले आहेत. हे बघा, बासमती तांदूळ आहेत. हे बघा, आता आपण हे मी बघा पुलाव भाताचे हे घेतलेले आहेत, वाटाणे घेतलेले आहेत पाव किलो, फ्लावर घेतलेला आहे, गाजर घेतलेला आहे. चला आता आपण पाण्यामध्ये टाकूया, बाफून त्याला उकडून घ्यायचं आहे. गाजर टाकायचं आहे. हे सर्व मिक्स करून चांगलं उकडून घ्यायचं आहे त्याला. आता ह्याच्यामध्ये थोडा आपण मीठ टाकूया, थोडासा मीठ टाकूया. कारण नंतर त्याला लागू शकत नाही मीठ, म्हणून मी अगोदरच टाकून घेतलेलं आहे. तर हे बघा, उकडून घ्यायचं आहे त्याला.
काय पोरगा
जय सद्गुरू सर्वांना. हाय, हॅलो, नमस्कार, कशा सर्व? माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर चला, मी आज नवीन रेसिपी घेऊन आलेले आहे. तर मी आज फ्राय राईस बनवणार आहे. तर मी बघा काय काय घेतलेलं आहे. बासमती चावल घेतलेले आहेत, हे बघा बापून, आणि 2 कांदे घेतलेले आहेत, एक टॅमॅटो घेतलेला आहे आणि हे घेतलेले आहेत गरम पाण्यातून जरासे उबलून त्याला उबालून, आणि हे आपले लागणारे मसाले आहेत. हे सर्व आपले मसाले आहेत. अद्रक लसूणची पेस्ट घेतलेली आहे, फ्राय राईस मसाला आणि हे विनेगर आहे, सोया सॉस आहे, हे बघा. तर चला आता आपण करूया सुरुवात.
अरे बाबा, मम्मीचा दाखव जरा.
आता आपल्याला टाकायचा आहे कांदा. कांदा घ्यायचा आहे मस्तपैकी लाल करून.
तेजपत्ता टाकायचा आहे. मस्तपैकी असा झणझणीत लाल करून घ्यायचा आहे कांदा. कच्चापणा ते दवडून दवडून टाकायचा आहे. कच्चापणा राहिला नाही पाहिजे.
सलग डायरेक्ट बनवू नको, शॉर्ट बनव. मला रील पण सोडायला लागतात.
टोमॅटो टाकायचा आहे. थोडासा त्याला झाकून ठेवूया जरासं. एक चमचा अद्रक लसूण पेस्ट टाकूया, कच्चपणा जायला तिचा. तर चला, आपल्याला आता हे घेतलेले आहेत बापून, ते टाकायचे आहेत. चिली सॉस टाकायचा आहे आपल्याला एक चमचा. एक चमचा रेड चिली टाकायचा आहे. सोया सॉस टाकायचा आहे 2 चमचे. तर चला, एक चमचा हळद टाकूया, एक चमचा काश्मीरी मिरची पावडर टाकूया आणि एक चमचा फ्राय राईस मसाला 2 चमचे टाकूया. टाकायचं आहे.
तर चला टाकून झालेलं आहे. आता एक चमचा आपण त्यात थोडासा मीठ टाकूया, कारण मी पहिला मीठ टाकला होता. चला आता आपण मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पण बनवा तुमच्या घरी असंच मस्त की. आज शनिवार पण आहे, उपवासाचा दिवस आहे. चला.
हॅलो नमस्कार, चला आज किचन कट्ट्यामध्ये जाऊया. बायको काय बनवलंय आज स्पेशल?
आज फ्राय राईस बनवलेला आहे.
वा वा, फ्राय राईस. आणि काय आहे स्पेशल इकडे या साईडला? काही नाही असं. ओके ओके, फ्राय राईस आहे असं, ठीक आहे.
हा,
चला, शनिवार असल्यामुळे फ्राय राईस आहे स्पेशल. किचन कट्ट्यामध्ये आज स्पेशल फ्राय राईस मध्ये जरा काय काय टाकले जरा सांगाल का जरा प्रोसेस?
वाटाणे, फ्लावर, कारण वाटाणे आता स्वस्त झालेले आहेत ना.
वाटाणे, तेजपत्ता दिसतोय, फ्लॉवर दिसतोय. ओके,
20 रुपयाचे अर्धा किलो आमच्याकडे सुरतमध्ये झालेले आहेत.
असं आहे का?
हा,
चला मित्रांनो, मस्त वाटाणा फ्लॉवर राईस खायला या सर्वांनी नक्की आवर्जून. व्हिडिओ टाकणार आहोत, बघा नक्की आणि सांगा आम्हाला कमेंटमध्ये, लाईकमध्ये, आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा SK official 5788.
Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
माझी बायको भरपूर मेहनत करते मित्रांनो, अख्खा दिवस जॉब करून संध्याकाळी रेसिपी बनवते. नक्की तुम्ही लोकांनी सपोर्ट करा आम्हाला. चला बाय बाय, जय सद्गुरू.
तुमच्या सपोर्टमुळे तर आम्ही एवढे पुढे गेलेलो आहोत. असाच सपोर्ट तुमचा चालू राहू द्या, तुमचा आशीर्वाद. चला, जय सद्गुरू.